हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे बरं का. मायरूची पण चालली आंघोळ, मायरूचं चाललंय उरकायचं. आज काय शाळा नाही बरं का तिला. तर मित्रांनो, काल लय माझ्या कानावरनं वेळ गेलेली आहे. आहे का नाही पिंकी? हा.
होय.
ती जरी आठवलं तरी तुम्हाला सांगतो, अंगावर नुसता काटा येतोय. रात्री तुमच्या राजूभाऊचा ॲक्सिडेंट झाला, कारण की दाजींना नीट करून आणलं तुम्हाला सांगतो. परत त्याला आपली योगिता ताईची तब्येत खराब होती, योगिता ताई आजारी होती, योगिता ताईला पण तुमच्या राजूभाऊने नीट करून आणलं. समधी जण आजारी होती, तुमचा राजूभाऊ काय आजारी नव्हता म्हणल्यानंतर मित्रांनो असा विषय झाला. रात्री गाडी आपली का नाही पूर्णपणे डॅमेज आहे. पिंकी आहे का नाही? पिंकी तर रडत होती, नाही पण रडत होती. मी आवीच्या मोबाईलवर फोन केला, म्हणलं पिंकीला पण सांगाय नको, म्हणलं ती पण पोटोशी आहे, म्हणलं ती पण टेन्शन घेईल आणि आई पण टेन्शन घेईल. आई तर म्हणली तुम्ही काय मला जगू देता का नाही जगू देत म्हणलं, अशी म्हणली आई. मी म्हणलं तू तर म्हणलं काय टेन्शन घेऊ नको, म्हणलं काय झालं नाही म्हणलं मला. फक्त मित्रांनो झालंय काय माहित आहे का, मुक्का मार लागलाय तेवढा मला. आपल्या रस्त्याच्या कडाला जे मुरुम टाकते का ना मुरुम डांबरी असा तुम्हाला सांगतो बारकासा खडा होता. तर एवढूसा खडा होता, एवढूसा. त्याच्यावरून गाडी थोडी स्लिप झाली बरं का. आणि स्लिप झाली आणि रस्त्याच्या कडेला मुरुम नाही तो होत असला ताकद तांबडा तांबडा मुरुम, आणि त्या ढिगाऱ्यावरच गाडी चढली अशी. 5 फूट गाडी वर पडली म्हणजे उचालली आणि मी 7 फुटाच्या खड्ड्यात. पण माझ्या भगवंताची कृपा, सकाळपासनं मी म्हणजे सकाळची सेवा करतो, संध्याकाळची सेवा करतो, म्हणून मित्रांनो तुमच्या प्रेमाने वाचलो बरं का. 50 माणसं बघायला होती, वरडत होते वरडत. दोन तर माणसं इतकी वरडली ना जोराने, बघा म्हणली ती, म्हणलं पाहुणं जगल्यात का राहिल्यात का नाही बघा. दिसलोच नाही त्यांना, चेंडू सारखाच गाडीवरून उडलो होतो. आणि गाडी तर पूर्णपणे डॅमेज आहे दोन्ही साईडनं. तर गाडी पण मित्रांनो तुम्हाला दावतो मी कशी झाली तिची गाडीची पद्धत कशी नाही बघा तुम्ही. गिअरचं दांडकं सुद्धा तुम्हाला सांगतो वाकलंय, परत त्याला पुढली अख्खी खोपडी सुद्धा फुटली आणि पूर्णपणे गाडी डॅमेज आहे. आणि मला फक्त भगवंताने श्री स्वामी समर्थाने उचलून ठेवल्यासारखं झालंय.
गाडी तुम्हाला सांगतो ढेगाऱ्यावर चढली, डोगराव मुरमाच्या. मायरो हसते, मला हसू नका आता. तो का इथं लागलंय बरं का मला. तो का इथं पिंकीनं रात्री पावडर लावला, गाडीचं दोन्ही आरसं फुटलं, परत त्याला फुटरेस मोडला, गेअरचं दांडकं मोडलंय, पूर्णपणे गाडी डॅमेज आहे. ती सुद्धा तुम्हाला मी धावणार आहे आता. काय तुम्हाला सांगायचं, लय मोठी वेळ वाचली बरं का. मी भक्ती करतो श्री स्वामी समर्थाची. उचलून ठेवल्यावाने ठेवलं, दगडात पडलो होतो मी. काय इथं लागलंय बघा, काय इथं. आणि दुसरीकडे कुठंच काय नाही. समधी आपले मित्र भाऊ बहीण जे होते का नाही, त्यांना म्हणलं भाऊ मला काय सुद्धा झालं नाही. पॅन्ट ती बघत होती, अशी पॅन्ट वर सारून बघत होती, शर्ट सारून बघत होती. पिंकी शर्ट कुठं आहे का माझा? ते
शर्ट धुतला.
अख्खा शर्ट फाटलाय हातावर, तरी मला कुठं लागलं नाही. मग विचार करा, ती भगवंताची कृपा नाही तर कोणाची कृपा?
उचलून ठेवल्या.
मग तुला काय म्हणलं मी? माझी स्वामींची सेवा आहे ना, मला कुठं माझा घात करणार नाही. आणि हे आपलं मित्रप्रेम वेगळंच, आपल्या जीवातल्या लोकांचं प्रेम जे आहे ते मित्रांनो कधी आपला घात करेल का? कधीच करू शकत नाही. लय वाचलोय लय. योग्यता ताईला सुद्धा सांगितलं नाही, योग्यता अजून टेन्शन घेत. कसं आहे मित्रांनो, मी करता जात आहे माणूस, आणि मी जर तुम्हाला सांगतो, जर ही जर गोष्टी केल्या, मला एवढं लागलंय तेवढं लागलंय, तर मग समध्यांचा तुम्हाला सांगतो धीर होतो. तरी पण दाजींचा सकाळी फोन आला, मी व्हिडिओ काय काढला नाही, लाईव्ह काय घेतलं नाही किंवा काहीच केलं नाही, कारण की म्हणलं आपल्या असू बघा आपल्या समोर. पण लक्ष्मीनं आखी वेळ तिच्यावर घेतली. ती ढाबावाला माणूस होता, काय म्हणला माहिती आहे का? तिथं पुढं ढाबावाला माणूस होता, म्हणजे हॉटेल होतं त्यांचं. ते म्हणला राव पाहुणं तुम्ही ह्या विघ्नातनं वाचला, म्हणला अख्खं गाडीनं म्हणला तुमच्या म्हणला विघ्न घेतलं या. गाडी किती उडली होती हे त्यांना माहित आहे. पिंकी गाडीचं ते आरसन फुटरेस कुठं आहेत ग? फुटरेस आणि आरसं. उलटी गाडी होऊन पडली बघा बाबा, हे लोखंड तुटलं आणि मला काय झालं नाही. मग विचार करा बघा, हे आरसा एक, दुसरा आरसा फुटला आणि तो का तिथं फुटरेस ठेवलाय खिडकीत. लोखंड तुटलं पण मला काही झालं नाही. गाडीची जर अवस्था बघायची असते तरी पण तुम्हाला मी धावतो लगेच. होय.
लय विघ्नातून वाचलो भावा बहिणीनो. हे तेवढा गुडघा लय दुखतोय बघा. ह्या गुडघ्याला मार हाय, डवून शिराला मार हाय, मांडीत मार हाय. फक्त काय होतंय, चमकतंय, उठा येत नाही असं पटकीनं. पिंकी रातभर जागी आहे, म्हणते हळद कडवून लावते, काय कर म्हणले, काय करते. पाणी सकाळी भरलं, वजन उचलायचं नाही तरी तिनं पाणी भरलं सकाळी. आता मस्त मित्रांनो मला वाईट वाटतंय, पण माझ्या पायानं मला साथ नाही की दिली. आणि दुखतोय पाय लय. पिंके गाडी धावून आण गं तू, माझा पाय दुखायला लागलाय.
गाडी.
काय
जरा अपघात झालाय तुझी.
अरे वाचलो का मी, रात्री वाचलो, मी गेलो असतो.
हा? काय झालं? काय सांग?
5 फूट गाडी उडली गप्पी डिस्कवर.
काय झालं काय?
अरे एवढ्या खड्यावरून घसरली गाडी, आणि गाडी 5 फूट वर ओढली, 7 फूट खड्ड्यात मी पडलोय आणि मला कुठं सुद्धा लागलं नाही.
हा. नाही झालं का? ठीक आहे.
अरे चिखला मागला टायर गाडीचा गोटा आहे ना, त्याच्यामुळं.
तुमच्या मागं काय तुमचं काय पडतो, ही पडतो, काय पडतो बघा.
अरे शनिवार मला जातो रे.
बघ.
तो का मित्रांनो काय माहित आहे, पेरू जर असतो जिथं राहिलो असतो का होय पिंके? हा हा मला पाय नाही उठा येईना ग.
होय.
हात तरी दे, दुखतोय ग.
राहू दे की मग, काय राहिलं पुढ्या परतच्या व्हिडिओ मध्ये दाखव.
नाही ना, गाडी धाव, गाडी धाव मारतो मम्मीला गाडी धावतो.
पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बरं एक मिनिट थांब. आपल्या भावा बहिणींसाठी आणि मित्रांसाठी का नाही मला उठावं लागेल बरं का, पण खरंच लय त्रास होतोय मला.
राहू दे
मांडीत पाय मोडलाय का काय ते पण कळाना. गुडघा समजा सुजलाय मित्रांनो, आता ते काय धावू शकत नाही मी. हो का जातो तुम्हाला गाडी धावतो.
लवकर जावा, दमान जावा.
डॅमेज झालाय समजा. पाय लागलाय, मुक्का मार लागलाय फक्त. गुडघ्याच्या वाटेला गुडघा सुजलाय, मोडलाय का काय ते पण कळाना.
हो का, ड्रेस गाडीचा तुटलाय. त्यानंतर आता तुम्हाला समजत होतोय का, हँडल कुठे चिटाकतोय बघा गाडीचा टाकीला. ही गाडी कशी अवस्था झाली फक्त बघा आपल्या लक्ष्मीची. तिनं अख्खी वेळ घेतली तिच्यावर. त्यानंतर बघा इकडलं बघा गेरचं दांडकं कुठं गेलंय बघा. तरी पण ह्या विघ्नातनं वाचलोय मित्रांनो. काय सुद्धा राहिलं नाही हो का. 5 फूट गाडी उडली होती वर. आग कसं हल्लंय हो का.
काय करायला?
चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
काय करते?